इगतपुरी व त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पंधराशे महिला कार्यकर्त्यांचा आज शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. नाशिक जिल्ह्यातील माजी आमदार निर्मला गावित तसेच उबाठा गटाच्या उपनेत्या, अनेक पदाधिकारी आणि इगतपुरी व त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पंधराशे महिला कार्यकर्त्यांनी आज शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी या सर्वांचे पक्षात स्वागत करून भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, लाडक्या शेतकऱ्यांसाठी सुरू असलेल्या योजना कदापि बंद होणार नाहीत. विधानसभा निवडणुकीत महायुतीने दिलेली आश्वासने टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार, अशी याप्रसंगी ग्वाही दिली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी सर्वांनी कामाला लागावे. गाव तिथे शिवसेना आणि घर तिथे शिवसैनिक याप्रमाणे काम करण्याचे आवाहन नाशिकमधील पदाधिकाऱ्यांना केले. तसेच शालेय पोषण आहार योजनेसाठी काम करणाऱ्या महिलांचा मानधनवाढीचा विषयाबाबत शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्याशी बोलून सकारात्मक मार्ग काढू असे आश्वासन दिले. श्रीमती निर्मला गावित यांच्यासोबत श्रमिक वर्तमान कामगार संघटनेच्या शालेय पोषण आहार समितीचे अध्यक्ष शरद लोहकरे पाटील, तालुका अध्यक्ष मच्छिंद्र पवार, नाशिक जिल्हा परिषदेच्या उबाठाच्या माजी उपाध्यक्ष नयना गावित, सोमनाथ जोशी, मोतीराम दिवे, गणपत वाघ, मथुराताई जाधव, संदीप शिवराम जाधव, गणेश जाधव, साहेबराव धोंगडे, शरद कुटके, गुलाबराव वाजे, रमेश शिंदे, विलास मालुंजकर, अंबादास माळी, मधुकर पंडित झोले, नाना वारे, रमेश शेंडे, रमेश भोये, दिलीप घोरपडे, तुकाराम चौधरी, लालचंद चव्हाण, पवन दळवी, पुंडलिक कनौजे या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, शिवसेना प्रणित शिक्षक सेनेच्या राज्य प्रमुख आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र दराडे, शिवसेना सचिव राम रेपाळे, नाशिक जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. लाडक्या बहिणींनो, माझ्या सर्व उपस्थित लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा. सगळ्या लाडक्या बहिणी, भाव कमी आहेत आणि इकडे भाऊ आहेत आपले शरदराव पाटील, लोकरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली देखील मोठ्या प्रमाणावर आपल्या लाडक्या बहिणी इथं आहेत. आपले दराडे, दोन्ही दराडे, दुसरे कुठे आहेत? हा, दोन्ही दराडे बंधू. एक दराडे अगोदर आले, त्यांना म्हणून राम आलाय, लक्ष्मण कुठे आहे? त्यावेळी लक्ष्मण पण आला. आणि आता राम लक्ष्मणाची जोडी. आता त्याचबरोबर आमचे शरदराव लोकरे पाटील आले. आज मी खास करून या ठिकाणी त्यांचंही अभिनंदन करतो. माजी आमदार निर्मलाताई गावित यांचंही मनापासून अभिनंदन करतो. तुमच्याबरोबर अनेक प्रमुख कार्यकर्ते आले, तुमचे गावित साहेब पण आले. खरं म्हणजे तुमचं पक्ष बदललेलं नाही, पक्ष तोच आहे. तुम्ही स्वगृही आहात. तुमच्या पहिला धनुष्यबाण होता. दराडे तुमचा काय होता? तुमचं काय होता? तुमचा आता तो धनुष्यबाणच तुमच्या हातामध्ये आहे, त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा स्वगृही आपण शिवसेनेमध्ये, बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत ठाण्यामध्ये तुम्ही प्रवेश करताय. हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं ठाणं आहे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आपल्या पाठीशी आहे. आणि मग एवढ्या मोठ्या प्रमाणावर मी म्हणालो यांना, दराडे आणि गावित ताईंना, की मुंबईत आपण करू, पण मुंबईमध्ये तुम्हाला जागा पुरली नसती. आता ही पण जागा पुरली नाही. माझ्या लाडक्या बहिणी बाहेर पण आहे, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो, शुभेच्छा त्यांना देतो. आणि एकच सांगतो, आता पद वर खाली होत असतात, सत्ता येते, सत्ता जाते, परत येते. बाळासाहेब म्हणायचे सत्ता येते जाते पुन्हा येते, पण नाव गेलं की परत येत नाही. आणि म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो, लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही.